हाय हॅलो नमस्कार, मी क्रांती क्रांतीवीर व्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत झटपट अशी शेवभाजी. चला तर मग वेळ न वाया घालवता हॉटेल स्टाईल झणझणीत आणि चमचमीत शेवभाजी घरच्या घरी बनवूया. त्याआधी तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचे बे बेलचे बटन देखील प्रेस करायला विसरू नका. आता दोन कांदे गॅसवर भाजून घेऊ, थोडेसे धने आणि खोबरं देखील भाजून घेऊ. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता भाजीच्या फोडणीसाठी मी काय काय घेतलं आहे. एक चमचा जिरे, थोडेसे धने, भाजलेले दोन कांदे, खोबरं, लसण आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. आता हे सगळं मिक्सरमध्ये छान बारीक करून घेऊ. कढईमध्ये आपल्याला फोडणीला जेवढं तेल पाहिजे आहे तेवढं तेल घेऊ. ते छान ते तेल छान गरम झालं की आपण जे वाटण केलं ते देखील टाकून घेऊ. आता वाटण छान परतून घेऊ. जोपर्यंत वाटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत परतत राहायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता वाटणाचा हलकासा रंग बदलला आहे. आता थोडीशी हळद टाकून घ्या आणि हळद छान अशी मिक्स करा. तुम्ही पाहू शकता वाटणाला छान बबल्स येत आहेत. आता ह्यामध्ये मसाले टाकून घेऊ. लाल मिरची पावडर, गरम मसाला, किचन किंग, कांदा लसूण मसाला आणि शेवटी थोडा धना पावडर. आणि आता मसाले छान मिक्स करून परतून घेऊ. अजून थोडासा गरम मसाला मी यामध्ये ॲड करत आहे आणि कोल्हापुरी लाल मसाला घालते, त्याने आपल्या भाजीला छान रंग येतो.
आता तुम्ही पाहू शकता भाजीला छान रंग आला आहे. आता आपण थोडं पाणी टाकू. मिक्सरमध्ये आपण जे वाटण केलं होतं त्याच भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून फिरवून तेच पाणी टाकून घेऊ. भाजीला छान तेल सुटलं आहे, तुम्ही पाहू शकता. छान फिरवून हलवून बघू, भाजीला छान असे तेल सुटलं आहे. आता आपल्याला हवं तेवढं पाणी टाकून घेऊ. मी ही भाजी सहा लोकांसाठी बनवत आहे, म्हणून मी पाणी जरा जास्त घातलं आहे. आता सात ते आठ मिनिटे भाजी मीडियम फ्लेवर फ्लेमवर शिजवून घेऊ. तुम्ही पाहू शकता भाजीला किती छान असा रंग आलेला आहे. आत्ता शेवटी भाजीमध्ये शेव टाकून घेऊ आणि मस्त हलवू आणि दोन मिनिट फक्त मंद आचेवर भाजी शिजवून देऊ. आता खायला भाजी तयार आहे. एका प्लेटमध्ये भाजी काढून घ्यायची आणि खायची. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अजून अशा कोणत्या कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील ते कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या मैत्रिणींसोबत रेसिपी शेअर करायला विसरू नका. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.